हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताईंचे दादांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याची आज छान उसळ बनवणार आहे मी, साबुदाणा उसळ. तर इथे शेंगदाणे छान भाजून घेतले, मिक्सरमधून काढून घेतले आणि आता इथे टाकलेला आहे मी तेल आणि तेलामध्ये टाकलेला आहे एक मोठा आलू. तर आलू टाकून बनवणार आहे मी आज उसळ. तर खूप छान लागते. मी उपवास वगैरे काही नाही, असेच नाश्त्यासाठीच बनवत आहे मी आणि खूप टेस्टी लागते. म्हणजे अशी आलू वगैरे टाकून बनवले तर हिरवी मिरची पण टाकणार आणि थोडंसं लाल तिखट पण टाकणार आहे. तर हे जे आलू आहेत हे तेलामध्ये एकदम जास्त तेल नाही टाकायचं, जास्त तेल टाकलं तर असे थोडेसे असे वातळ वातळ होतात. तर मी कमी तेलामध्येच असे छान फ्राय करून घेत आहे. बघा तुम्ही, कमी तेलामध्येच छान होऊ द्यायचे. आणि उपवास असो किंवा नसो पण आपल्याला जेव्हा पण मनात वाटलं तेव्हा उसळ अशी बनवून खायची, मस्त म्हणजे पोटसुद्धा भरते आणि असं पोटभरीचा नाश्ता आहे हा. तर छान असे फ्राय होऊ देत आहे मी तेलामध्ये. तर तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे मस्त लाल तिखट वगैरे. आणि उपवास असो किंवा नसो पण बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये टाकावं वाटत नाही आणि खावंसुद्धा वाटत नाही. तर हे बघा एवढा खूप म्हणजे कमी होता साबुदाणा, तर त्याच्यामुळं मी आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आणि आता थोडेसे आलू पण छान हे केलेले आहेत आता तेलामध्ये. तर थोडंसं तेल वाढवले मी, पहिले खूपच कमी झालं होतं. तर बघा कसे तळत आहेत आलू. आणि आलू टाकून खरंच खूप छान लागते उसळ. मी कधी टाकते कधी नाही टाकत, पण मला आवडते आलू टाकून. तर तुम्ही कोण कशा पद्धतीने करता ते नक्की कमेंट करा. आणि इथे बघा आता छान उसळसाठी आलू आपले मस्त असे शिजून तयार होत आहे तेलामध्ये. तर आता इथे हिरवी मिरची वगैरे कापून मी टाकणार आहे. तर हिरवी मिरची पण टाकायची आणि थोडंसं चवीनुसार समजा मी लाल तिखट टाकलं तरी चालते. तर असे झटकेपट बनणारा नाश्ता आहे. तर मला सकाळीच आठवण आली होती म्हणून मग थोडंसं साबुदाणा मी भिजायला टाकला आणि मला बनवायची होती त्याची खीर, पण वेळ झाला होता थोडासा स्वयंपाकाला. म्हटलं जाऊ दे आता खीर बनवली तर मिस्टरांना शुगर आहे, त्यांना जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता छान अशी उसळच बनवू. तर बघा आता इथे शेंगदाणे मी एकदम बारीक करून नाही घेतलेले, थोडे जाडे भरडेच ठेवलेले आहेत, जेणेकरून दाताखाली शेंगदाणा आल्यानंतर खूप छान लागतो. तर थोडंसं तिखटसुद्धा टाकलेले आहे मी याच्यामध्ये, लाल तिखट. तर हे काही जास्त तिखट नाही आहे.
पण थोडंसं तेज असलं तर थोडं बरं वाटते खायला. एकदम कमी तिखट असलं तर अशी गोडसर गोडसर लागते, कारण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट असते त्याच्यामुळं. तर आता इथं लाल तिखट थोडंसं आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स होऊ देत आहे, फ्राय होत आहे तेलामध्ये. तर शेंदे मीठ वापरते मी रोजच्या खाण्यामध्ये पण शेंदे मीठ वापरते आणि याला तर शेंदे मीठच वापरतात, त्याने चव खूप छान लागते उसळची. तर आता इथे मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे. तर मी खिरीसाठी टाकला होता, पण म्हटलं चला आता वेळेवर भूक लागली होती, म्हटलं चला आता साबुदाण्याची उसळच बनवून घेते आणि मस्त पोटभरीचा असा नाश्ता तयार होतो. तर बघू शकता अशी किती छान अशी तयार झालेला आहे हा साबुदाण्याची उसळचा नाश्ता. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण करता का कधी कधी? करायला जाता एक आणि होते एक तुमच्याकडून, तशीच गत झालेली आहे माझी आजची. करायचं होतं एक आणि केलं एक वेगळंच, त्याच्यामुळं पण जाऊ द्या, दोन्हीसुद्धा पोटातच जाणार होतं. खीर केली असती तर मिस्टरांना जमत नव्हती शुगर असल्यामुळं, म्हणून मग म्हटलं चला आता उसळ केली तर त्यांना पण खायला भेटते. म्हणजे कसं सगळ्यांचा विचार करून करावं लागते घरामध्ये. इन मीन तीन माणसं आणि त्याच्यात जर प्रत्येकाला वेगवेगळं म्हटलं तर मग खूप करावं लागते. त्याच्यासाठी मग सगळ्यांसाठी एकच नाश्ता बनवला आणि थोडंसं तेल कमी वाटत होतं, थोडंसं टाकून घेतलं तेल. आणि बघू शकता इथं किती छान अशी उसळ झालेली आहे तयार. तर शेंगदाण्याचं कूट मी भाजून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं वरतून टाकून घेतलं अजून मी, कमी वाटत होतं तर. आणि आता थोडंसं वाफ होऊ द्यायची आणि बघा आता आपला मस्त तयार झालेला आहे इथे झणझणीत असं साबुदाण्याची खिचडी. तर तुम्हाला कशी वाटली माझी पद्धत नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघा मैत्रिणींनो, तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता. तर मी करायचं होतं एक आणि झालं एक माझ्याकडून. तर आजची उसळ ही अशी मस्त बनलेली आहे, झणझणीत उसळ.